पक्ष चिन्ह हम तो फकीर बने थे, तर काही नव्हतं. चिन्ह पोचेल का नाही हे कुणाला माहिती नव्हतं. लोक रोज फोन करून म्हणायचे, अरे लोकांना चिन्ह समजत नाही, लोक कन्फ्यूज आहेत, चिन्ह माहिती नाही, इथे पोचला नाही माणूस, तिथे पोचला नाही. कारण का सगळी नेते तिकडे होते, सरपंच तिकडे, ग्रामपंचायत तिकडे, बँक तिकडे, कारखान्याचे सगळे चेअरमन तिकडे, आमदार, खासदार, मंत्री, सगळं सगळी यंत्रणा तिकडे, दूध संघ तिकडे. फक्त आमची सगळ्यात मोठी ताकद होती की सत्तेची सगळी पतं तिकडे होती, पण ती मायबाप जनता ही आमच्या बरोबर होती. हीच आमच्या इलेक्शनची ताकद होती. आणि याही वेळी तसंच होणार आहे. बऱ्याच पक्षात बरंच काय काय, बरेच लोक, माऊली तुम्ही म्हणला की बरेच पक्ष फिरून फिरून लोक आज कुठेतरी स्थिर झालेत आत्तापर्यंत, म्हणजे इलेक्शन नंतर असं तुमच्या भाषणामध्ये आलं.
माझं का बोलते? हा, ह्या नंबरवर स्कॅनर पाठवलं.
ही गोष्ट खरी आहे की आज ज्यांच्या बरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलं असे अनेक लोक विरोधी लढतायत, पण तो एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे.
अरे नाही, हे चालू झालंय, व्हिडिओ शूटिंग चालू झाली त्या मोबाईलवर, ह्या नंबरवर पाठवायला लागेल.
कोणी कुठे जावं, काय लढावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण भोर वेल्हा मुळशी म्हटलं की एकच नाव आहे, ते म्हणजे संग्राम दादा थोपटे.
ठीक आहे, असून दे, पाठवतो.
त्यामुळे मला काय फार काय काळजी वाटत नाही. ही सभा म्हणजे अनेक वर्ष आपण एकत्रपणे इथे जमतो.
सभेला सभेला
मीच आता अशोक अण्णांना सांगत होते, अशोक अण्णा सकाळचे साडे दहा वाजले, एवढ्या मोठ्या संख्येने लोक म्हणतात सकाळी सभा होत नाही. तुम्ही बघा किती लोक खुर्च्या कमी पडल्या संग्राम दादा.
हा,
लोक तिकडे जाऊन बसलेत, कोपऱ्यात, शेतात, सगळीकडे लोक बसलेत. आणि हीच भोरची ताकद आहे. भोरचे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना उन्हाची पण आणि कष्टाची पण कधीच त्यांना काही अडचण.
हेलिपॅड इथे आहे का भोरला?
किती?
बोरला उतरले, इथे उतरले.
हा, बारा हजार खुर्च्या लावलेल्या आहेत आणि त्या कमी पडलेल्या आहेत, तिथे लोक उभे आणि ते जशी हरिश्चंद्राची सभा महाविकास आघाडी साठी एक महत्वाचा टप्पा होता, तशी येणाऱ्या महाविकास आघाडीची जी सत्ता आहे त्या सत्तेचा सुरुवात ही हरिश्चंद्रातून होणार आहे.
बरोबर. होय, व्हिडिओ पाठव.
आणि माझा विश्वास आहे की यावेळीस निवडून आल्यानंतर संग्राम दादांवर राज्याची मोठी जबाबदारी येणार आहे आणि ती मेरिटवर आहे, हा, ती मेरिटवर मिळणार आहे त्यांना. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना पुढचे दोन दिवस फार ताकदीने काम करायचे.
वाघमाऱ्यांनी माणूस नाही तयार झाला. हा,
महत्वाची गोष्ट की आज पाच वाजता प्रचार संपला, त्यानंतर प्रत्येक बूथ मध्ये, प्रत्येक बूथवर पुरुष आणि महिला, भोर, वेल्हा आणि मुळशी तिन्ही तालुक्यांच्या प्रत्येक पक्षाच्या माणसांनी जबाबदारीने पुढचे अठ्ठेचाळीस तास काम करायचं.
कुठे आता? कुठे काय करायचं?
ते येतील, बऱ्याच गोष्टी देतील. दोन्ही हाताने घ्या. त्याचं कारण असं, तुम्ही का हसताय? मी चहा म्हणत होते, तुमच्या मनात काय आलं? चहाच आला ना? हा, कॉफी नाही आली का? कारण का ते आपल्यासारखे नाही आहेत. आपण रामकृष्ण हरी, ते पन्नास खोकेवाले. त्याच्यामुळे आणि ते खोके त्यांचे नाही आहेत, तुमच्याचकडून नेलेले खोक्यांनी उद्धवजींचं सरकार पाडलेलं आहे. ते विसरले असतील पण आम्ही घाव नाही विसरले. पन्नास खोके एकदम ओके. त्या काळात संग्राम दादांचंही नाव खराब करायचं पाप त्याच लोकांनी केलंय. पण संग्राम थोपटे हे अनंतराव थोपटेंचा लेक आहे, तो मोडेल पण दिल्लीच्या समोर कधीही वाकणार नाही, हा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि संग्राम दादांच्या माध्यमातून माझ्याही खूप अपेक्षा आहेत. अनेक वर्ष आम्ही सगळे एकत्र काम करतो. त्याच्याबरोबर अनेक वेळा मगाशी कोणाच्या तरी भाषणात आलं की अनेक वेळा आपला संघर्षही झाला. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरपंचाच्या इलेक्शनला वेगळे लढतो, जिल्हा परिषदला वेगळे लढतो. याचं कारण की प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळावी म्हणून. पण जेव्हा लोकसभेला आणि विधानसभेची वेळ येते तेव्हा आम्ही एकत्र ताकदीने लढतो. आणि एक गोष्ट मी प्रांजळपणे कबूल करते की ह्या इलेक्शनला जेव्हा पक्ष चिन्ह प्रेमाचे हक्काचे सगळे त्या बाजूला गेले त्या मोदी शहांच्या भारतीय जनता पक्षामध्ये, तेव्हा माझ्या बरोबर ह्या भागात जे काही कार्यकर्ते आणि सहकारी उभे राहिले त्याच्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा खूप मोठं योगदान आहे. आणि त्यावेळी जी संग्राम थोपटेंनी साथ दिली ही सुप्रिया सुळे आयुष्यभर विसरणार नाही, हे मी खरं तर तुम्हाला सांगायला आले. आमच्याबद्दल अनेक चर्चा होत असतात, पत्रकारांनाही वाटतंय अरे गए वो पुराने दिन, वो था अभी ये है. ठीक आहे, संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, ती जुनी लढाई होती. पण मी आणि संग्रामदादांनी ठरवलंय की एकत्र काम करायचं आणि भोर वेल्हा मुळशीमध्ये ताकदीने विकास आणि चांगला बदल घडवायचा. इथे आपण शेतकरी आहोत. आपण संग्रामदादासाठी का मी मतं मागते की फक्त त्याला काय मोठं पद मिळावं म्हणून मी मतं मागत नाहीये. फक्त पद तर त्याला मिळणारच आहे, सरकार आपलं येणारच आहे. पण हे परिवर्तन का करायचंय आपल्याला? हे परिवर्तन आपल्याला करायचंय याचं कारण असं की आपल्याला दुधाला भाव द्यायचा आहे म्हणून आपल्याला परिवर्तन करायचं. काय दुधाला भाव आता पंचवीस सव्वीस काय मिळतोय आपल्याला?
इथे सव्वीस रुपये देतात, शहरामध्ये सत्तर रुपयाला देतात. नाही हो परवडत, ना शेती परवडते ना तिथलं महाग दूध परवडत. मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, माऊली परवा उद्धवजींनी भाषण केलंय. उद्धवजींनी शब्द या राज्याला दिलाय की मी या राज्या, दोन लोकांनी शब्द दिले, आदरणीय पवार साहेबांनी शब्द दिला की मी तुम्हाला तुमच्या हक्काचा हमी भाव देणार म्हणजे देणार आणि तुमचा सात बारा सरसकट कर्ज माफी अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला देणार, हा शब्द पवार साहेबांनी दिलाय. ही एक बाजू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण राहुलजी गांधी आणि उद्धवजींनी निर्णय घेतलेला आहे की सरकार जबाबदारी घेईल, पण पाच वर्ष तुमच्या ज्या महिला मूलभूत गरजा आहेत ना त्याचे आम्ही महागाई वाढवून देणार नाही, हा शब्द उद्धवजींनी आणि राहुल गांधींनी या राज्याला. आणि खरंच कशाने त्रस्त आहे तो आज लोक, ना हमी भाव मिळतोय, ना महागाई कमी होते, ना यांचा भ्रष्टाचार कमी होतोय. आणि याचं उत्तर कधी ना कधी या सरकारला द्यावं लागेल आणि ती वेळ वीस तारखेला आहे. तुम्ही बघताय त्यांचा सगळा प्रचार, त्यांच्या प्रचारामध्ये बटेंगे तो कटेंगे ही भाषा आहे. मला खरं सांगावं, आपण रामकृष्ण हरिवाले, आपण सगळ्यांना एक कुटुंब म्हणणारी लोक आहोत. हे बटेंगे आणि कटेंगी भाषा महाराष्ट्राला शोभते का? हा छत्रपती महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. कोणीही बटेंगे आणि कटेंगे म्हणाले तर त्याला आपण दरवाजा आणि तो रस्ता दाखवायची वेळ आता आलेली आहे. जो बटेंगे और कटेंगे मिळेल त्याच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरू. महाराष्ट्राचं ऐक्य, भारताचं ऐक्य ही आमची नैतिक जबाबदारी आणि याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आणि म्हणून मी सांगते की हा देश हा त्यांच्या धमक्यांनी चालणार नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आहे आणि ते संविधान वाचवण्यासाठी जे काही करावं लागेल ते ताकदीने आम्ही सगळे करू. आज कशासाठी सगळे व्यासपीठावर एवढे मोठे नेते बसले? ही लढाई कशासाठी आहे? ही लढाई तुमच्या अधिकारांसाठी आहे. तुम्हाला हमी भाव मिळेल त्याच्यासाठी आहे, महागाई कमी करण्यासाठी आहे. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प येणार होता, सहा लाख नोकऱ्या तुम्हाला मिळणार होत्या, आपल्या मुलांना मिळणार होत्या. कसं काय दुसऱ्या राज्यात गेलं? दुसऱ्या राज्यात गेलं, दुसऱ्यांचं भलं हो, मी कधीच असं म्हणणार नाही की माझंच भलं हो, त्याचं होऊ नये, पण आमच्या पोरांच्या हक्काचा ताटातला घास जर हे नेऊन जाणार असतील तर त्यांचा मी जाहीर निषेध करते. मी शब्द तुम्हाला देते, आज नंतर महाराष्ट्रात जी जी इन्व्हेस्टमेंट येईल ती महाराष्ट्रातच राहील, दुसऱ्या राज्यात जाणार नाही. आपलं सरकार आल्यावर हा शब्द मी तुम्हाला देते. आणि नोकऱ्या वाढवायच्या आहेत आपल्याला, लोकांना हाताला काम द्यायचंय. महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं. इथे फुलं बघडली आहेत बघा, कुठे गेला तो आपला शेतकरी आहे का इथे?
विकास कुठे गेला? हा तो बघा, हा विकास आहे. मी कधीही भोरला रस्त्यावर न गेले ना तरी विकास मला फुलं आणून देतो. ही फुलं आपल्या भोरच्या गोड मातीतली आहे. त्यांनी मला एकच मागणी केली आहे की ताई माझ्या या आणि तिकडे माझ्या या फुलांना हमी भाव द्यावं. चायनावरनं जी प्लास्टिकची फुलं येतात ना त्याच्यामुळे माझ्या फुलांचा भाव पडते. मी त्याला सांगितलेलं आहे, मी लोकसभेला त्याला शब्द दिलाय की माझ्या शेतकऱ्याच्या ह्या फुलाला भाव मिळाला पाहिजे. वेळ पडली ती चायनासाठी लढू, चायनाची प्लास्टिक फुलं बंद. आणि माझी विनंती आहे, याच्यामुळे माझ्या घरातली प्लास्टिकची फुलं गेली. फक्त हा माणूस जबाबदार आहे. मी पण, मला पण वाटत होतं सोयीचं एक घेऊन द्या, पण जेव्हा त्याचे अश्रू मी पाहिले, त्याचे कष्ट मी पाहिले, तो दिवस आणि आजचा दिवस महिलांनो जरा प्लास्टिकची फुलं घेऊ नका. माझ्या या शेतकऱ्याला काळ्या मातीशी मान राखणारा माझा हा बंधू आहे, त्याचा हात पडू नका. त्याच्यामुळे आजपासून खरी फुलंच घरात ठेवायची. लग्नाला पण खरी फुलं लावायची, तिकडे पण प्लास्टिक फुलं लावतात. पण आपल्याला हे करायचं आहे, शेतकऱ्यासाठी करायचं. काय आपल्याला प्रश्न नाही हो, हे सरकार असं आहे. मगाशी मी ते ॲग्रोवन वाचता का तुम्ही सगळे? ॲग्रोवनचे आहेत का नाही कोण माहिती नाही. ते ॲग्रोवन नावाचा एक पेपर येतो, त्याच्यात दिलंय की यांनी कांदा आणला अफगाणिस्तानमधून, त्यांनी सोयाबीन आणलं आणि कुठल्या राज्यातून, अजून हे सगळं बाहेर सगळं बाहेरून आणत असाल तर या सरकारला मला सांगायचंय तुम्ही मतं मागायला पण तिकडे जा. बघा तिकडे वाचा. जेव्हा कांद्याला भाव मिळत होता तेव्हा चाळीस टक्के टॅक्स लावायचं पाप या सरकारने केलं की नाही? तुमच्या आणि माझ्या दुधाला भाव देतात का? त्यामुळे आपल्याला ही सगळी लढाई, परिवर्तनाची लढाई ही आपल्या हमी भावासाठी करायची आहे, न्यायासाठी करायची आहे. आणि याच्यासाठी आपल्याला संग्राम दादाला मतदान करणं ही आपली जबाबदारी. संग्राम दादांचं बटन आहे दोन नंबर. दोन नंबर म्हणजे आपल्याला भोरला काय पाहिजे? आपल्याला रस्ता आणखीन मोठे पाहिजे, आपल्याला पाणी व्यवस्थित सगळीकडे पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, आपल्याला चोवीस तास वीज पाहिजे. त्यामुळे रस्ता, पाणी, वीज, दूध, कांदा, भाव या सगळ्यासाठी दोन नंबरचं बटन दाबून संग्राम दादांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, पंजाच्या शेजारचं बटन दाबून या भागाचा लोकप्रतिनिधी व्हायची आपण संधी द्या. आज तुम्ही पुरुषांच्या बरोबरीने आमच्या सगळ्या महिला भगिनी बसल्या, नाना अण्णा आमच्या महिला पुरुषांच्या बरोबरीने सकाळी नऊ ते रात्री नऊ सगळ्यांनी प्रचार लोकसभेला पण केला आणि विधानसभेला पण केला. आधी मी म्हणायचे महिला येत नाहीत, महिला येत नाहीत, पण आता पुरुषांच्या बरोबरीने आमच्या या महिला येत आहेत. आणि महिलांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही फक्त लाडकी बहीण नाही आहात, तुम्ही लाडक्या बहिणी आहातच, पण त्याच्याबरोबर तुम्ही महालक्ष्मी आहात. आणि संग्राम दादा सत्तेमध्ये आल्यानंतर, आपलं सरकार आल्यानंतर तुमच्या मोबाईलवर दर एक तारखेला टिंग वाजणार सकाळी, आणि त्या टिंगमध्ये तीन हजार रुपये, किती? तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला येणार. आणि कोणी उपकार करत नाही, तुमच्या हक्काचे पैसे. एक शेवटचा शब्द देऊन जाते की आज इथे खूप शेतकरी बसलेले आहेत. आपलं सरकार आल्यानंतर पूर्णपणे या आत्ताच्या सरकारने सगळ्या आपल्या शेतीमालावर जीएसटी लावलेला आहे. मी शब्द तुम्हाला काँग्रेस, राहुल गांधी, उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेबांच्या वतीने देते की आपलं सरकार आल्यावर या राज्यामध्ये प्रत्येक शेतीची जी वस्तू आहे त्याचा जीएसटी शून्यावर आम्ही आणणार आहोत, शून्यावर. पण आपली साथ त्याच्यासाठी लागेल.
बोल की.
सगळी कामं, कार्यक्रम आपल्याला घ्यायचे.
हो, कुठे आहेस तू?
मला सोलापूर, इंदापूर करून बारामतीला जायचंय, त्याच्यामुळे आपल्याला एवढीच विनंती करते की संग्राम दादांना आपलं पवित्र मत परवाच्या दिवशी मोठ्या संख्येने मतदान करून,
ये बोरला यायला इकडे काय यायला काय झालं? का पुरवळा? का का
मी माझी तर द्यायची तयारीच आहे, तुम्ही फक्त जागा द्या संग्राम दादा, आणि मी लिस्टच काढली आहे, लिस्ट काढलेली आहे मी आणि संग्राम दादांनी. आपल्याला इथे तुम्ही जागा द्या, मी पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला एम I D C करून देते, हा शब्द मी तुम्हाला देते.
ठेव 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 फोन ठेव.
कारण का इथे तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती असते, ती आता भाषणं बंद झाली, कॅन्डिडेट बदलल्यामुळे ती भाषणं सगळी बंद झाली.
नाही बाबा, बावळ्यात रिझल्ट दिवशी मिटिंग असते का?
लोकसभेला तर छान बोलत होते माझ्या विरोधात, आता त्याच्यानंतर कुठे गेली सगळी देवालाच ठाऊक, रुसली आहेत वाटतं जरा.
रिझल्ट दिवशी मिटिंग असते का लोकसभेची, विधानसभेची?
काय हरकत नाही, मी बहीण मोठी आहे शेवटी, मोठ्या बहिणींनी समजूत काढायची असते, मी काढीन सगळ्यांची समजूत, काय काळजी करू नका तुम्ही.
मग मग मुद्दाम केलंय का?
पण आज इथे आपण आलात, आमच्या सगळ्यांचं प्रेमाने स्वागत केलं आणि मी अण्णांची विनंती करीन की आपण मला सोलापूरला जायची आपण दोघांनीही परवानगी द्यावी, कारण का पाच वाजता प्रचार संपणार आहे, त्याच्या आधी या तीन सभा करायच्या आहेत.
ये ये, येतोय इकडे. दादांनी तुझी आठवण काढली. तुझी ये ये. आलेत की.
एवढंच म्हणेन की आपण जी साथ मला लोकसभेला दिली तशीच साथ आणि आशीर्वाद तुमचा संग्राम दादांना द्या, एवढंच म्हणून आपली रजा घेते.
हा, ताई आलेत, ताई आलेत, दादा येत आहेत, साहेब येतात.
रामकृष्ण हरी.
काय होतं का?
धन्यवाद.